यस, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. इयत्ता दहावीची परीक्षा जवळ आले आणि जसजशी परीक्षा जवळ येते तसतसं मनावरचं दडपण वाढतंय, स्ट्रेस वाढतंय, टेन्शन वाढतंय. या गोष्टी बऱ्याच विद्यार्थ्यांच्या संदर्भात होत आहे. दहावीची परीक्षा तर एकवीस तारखेपासून सुरू होईल, परंतु बारावीची परीक्षा तर सुरू झालेली सुद्धा आहे आणि त्यामुळे त्यांचा स्ट्रेसचा जो पारा आहे तो कदाचित आणखी वर असेल. पण हे ताण जो आहे, हा हा जो स्ट्रेस आहे, तर हा जो स्ट्रेस आहे तो नेमका का निर्माण होतो हे समजून घेतलं पाहिजे आपण. आणि हा स्ट्रेस निर्माण का होतो हे समजून घेण्यासोबत या स्ट्रेसमधून बाहेर कसं पडायचं हा प्रश्न सगळ्यात महत्त्वाचा आहे. म्हणजे स्ट्रेस का निर्माण होतो, जसं अभिमन्यू त्या चक्रामध्ये गेला, चक्रात जायचं कसं त्याला माहिती होतं, पण त्या चक्रामधून बाहेर कसं पडायचं हे त्याला माहिती नव्हतं. तसं स्ट्रेस निर्माण कसा होतो हे आपल्याला माहिती पाहिजे, पण आणि का होतो हे पण आपल्याला माहिती आहे. अभ्यासाचा ताण आहे, माझा अभ्यास वेळेवर होत नाही, या सगळ्यांमुळे होतो. पण त्याच्यातून बाहेर कसं पडायचं हे जर आपल्याला कळालं तर आपल्याला परीक्षा जी आहे ती सुखकर जाईल, सोपी जाईल आणि चांगली जाईल. ओके, तर बघा, सगळ्यात पहिला महत्त्वाचा मुद्दा या सगळ्या डिस्कशनमध्ये असा येतो की बाबा हा जो ताण आहे, हा जो एक्झामचा जे काही स्ट्रेस आहे, परीक्षेचा ताण आहे, तो कसा निर्माण का निर्माण होतो, त्याची नेमकी काय कारण आहेत. सगळ्यात पहिलं आणि महत्त्वाचं कारण आहे की फेल्युअरची भीती. आता फेल्युअरची भीती म्हणजे काय, नापास होण्याची भीती आहे का? बाबा ज्या मुलांना चांगले मार्क पडतात त्यांना कसली नापास होण्याची भीती? त्यांची त्यांचं फेल्युअर वेगळं आहे. त्यांचं एक टार्गेट असतं नव्वद टक्के, त्यांना ऐंशी टक्के पडतील की काय, सत्तर पडतील की काय, एवढे टक्के मला पडतील की काय, याचा स्ट्रेस असतो. आणि काही मुलांना नापास होण्याची भीती असते. तर याच्यामुळे थोडासा स्ट्रेस होतो, स्ट्रेस निर्माण होतो, ताण निर्माण होतो. आणि साहजिकच आहे, अशी जर भीती वाटली नापास होण्याची किंवा कमी मार्क पडण्याची, तर एखाद्या विद्यार्थ्याच्या मनावरती ताण आणि स्ट्रेस निर्माण होणार आहेच. ओके, दुसरं एक कारण आहे त्याच्यामध्ये की हाय एक्स एक्सपेक्टेशन असतात, की घरच्यांच्या एक वेगळ्या एक्सपे एक्सपेक्टेशन असतात की बाबा घरच्यांना असं वाटतं की माझ्या मुलाला नव्वद टक्के मार्क पडावे, पंच्याहत्तर टक्के पंच्याण्णव टक्के मार्क मिळा मिळावा मिळावेत. माझ्या शेजारच्या मुलाला जर का जास्त एवढे मार्क पडत असतील सत्तर ऐंशी, तर माझ्या मुलाला सुद्धा तेवढे मार्क पडावेत. समाजाच्या काही एक्स एक्सपेक्टेशन असतात की त्यांना असं वाटतं की समाजाला की बाबा ह्या मुलाला हुशार आहे, त्याला एवढे एवढे टक्के पाड पडले पाहिजेत. आणि की कधी कधी आपण स्वतःसुद्धा स्वतःबद्दल काही एक्स एक्सपेक्टेशन ठेवतो की जास्तच ठेवतो, म्हणजे आपल्या ज्या क्षमता आहेत त्या क्षमतांपेक्षा खूप जास्त एक्सपेक्टेशन असतात आपले, आणि त्याच्यामुळं थोडासा प्रॉब्लेम होतो. आपल्या क्षमता बघून घ्या, कॅपॅसिटी बघा आणि त्या अनुषंगाने तुम्ही स्वतःबद्दल एक्सपेक्टेशन जे आहेत ते ठेवायला काही हरकत नाही. ठीक आहे. तर आणि त्याच्यानंतर दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे की पुअर टाईम मॅनेजमेंट. तुमचं जे टाईम मॅनेजमेंट आहे ना, त्या त्याची क्षमता एवढी चांगली नसते, एवढं व्यवस्थित टाईम मॅनेजमेंट नसतं तुमचं. म्हणजे दोन तासामध्ये जो अभ्यास व्हायला हवा आहे तो दोन तासामध्ये होत नाही. तुम्ही टाईम टेबल बनवलेलं आहे पण ते टाईम टेबल फॉलो होत नाही आणि ते मॅनेज करता येत नाही. ते टाईम मॅनेजमेंटचं स्किल जे आहे ना ते खूप कमी असल्यामुळं जरा गडबड होते बऱ्याचदा. त्याचबरोबर प्रिपरेशन नसतं आणि त्याचबरोबर घरामधून शिक्षकांकडून प्रेशर असतो, ही तर गोष्ट आहेतच. म्हणजे ह्या ही सगळी कारणं आहेत. या सगळ्या कारणांमुळं मुलं थोडीशी डिप्रेशनमध्ये जातात, स्ट्रेसमध्ये जातात, ताणतणावामध्ये जातात. आणि हा जो स्ट्रेस आहे, हे जे डिप्रेशन आहे, हा जो ताणतणाव आहे तो बऱ्याचदा अभ्यासापासून आपल्याला दूर दूर ढकलत जातो. पुस्तक समोर घेतलेलं असतं, आपण वाचत असतो, डोळ्याखालून जे शब्द असे झराझर निघून जात असतात, डोक्यापर्यंत येतात, पण ते आतमध्ये छापले जात नाही, ते मनात कोरले जात नाही, ते काही पाठ होत नाही, ते लक्षात राहत नाही. वाचतोय पण मनामध्ये वेगळे विचार चालू आहेत, वाचन चालू आहे, तुम्ही तोंडाने मोठ्या मोठ्याने सुद्धा वाचतात, काही मुलं ते वाचतात मोठ्याने, म्हणजे आवाज येतोय आजूबाजूच्या घरातल्या लोकांना की बाबा आमचा बाबड्या वाचतोय, परंतु ते वाचलेलं डोक्यामध्ये बसत नाही. कारण वाचत असतानाच अनेक विचार डोक्यामध्ये असतात की मला कमी मार्क पडले तर हे मला पाठ होईल का, आणि मला जर का मी जर नापास झालो तर मला विषय सोपा जाईल का. तर या सगळ्या कारणांमुळं अभ्यास काही होत नाही. तर मग ह्या स्ट्रेसमधून कसं बाहेर पडायचं? सगळ्यात पहिली एक महत्त्वाची गोष्ट मला तुम्हाला सांगायचं की बघा, स्ट्रेस हे एक भूत आहे, ते जर डोक्यावर बसलं की अभ्यास होणार नाही. मग त्याला डोक्यावर बसून का घ्यायचं आहे? बरं, स्ट्रेस घेतल्यामुळं तुमचा चांगला अभ्यास होणार आहे का? स्ट्रेस घेतल्यामुळे तुम्हाला चांगले मार्क पडणार आहेत का? नाही. उलट ताणतणाव जर घेतला, जितका स्ट्रेस जास्त घ्याल तितकं अभ्यासापासून दूर पडाल, तितकं आपल्या लक्षात राहणार नाही, आपण वाचलेलं आपल्या लक्षात राहणार नाही. मग हा स्ट्रेस घेतला पाहिजे का? जाऊ दे ना तिकडं, मी प्रयत्न करतो, जेवढं जमेल तेवढं मी वाचेल, जेवढा जमेल तेवढा मी अभ्यास करेल. या कमी दिवसामध्ये, दिवस कमी असले तरी जास्त मार्क मिळवण्याची हमी मी स्वतःला देतो आणि मी प्रयत्न करतो, मी प्रयत्न करणार आहे. रिझल्ट काही येवो, पास हो नापास हो, सत्तर सत्तरच्या ऐवजी साठ टक्के पडो, नव्वदच्या ऐवजी ऐंशी पडो, काही हो, मी माझा अभ्यास करणार. स्ट्रेस घ्यायचा नाही, ताण घ्यायचा नाही. त्याला म्हणायचं बाबा तू राहा बाजूला, मला काय स्ट्रेस घेणार नाही, मी काय तुझा स्ट्रेस घेणार म्हणजे तुला माझ्याजवळ येऊ देणार नाही. त्या स्ट्रेसला लांब ठेवा, तो तुम्हाला त्रास देत राहणार आहे, त्याला लांब ठेवा. बाकीचे विचार करूच नका, फक्त अभ्यास करा आणि एकच मनामध्ये विचार ठेवा की मी अभ्यास करणार आहे, मला नक्कीच चांगले मार्क मिळतील, मी प्रयत्न करणार आहे, मी जेवढे प्रयत्न करते तेवढे मिळाले तरी मला बस झाले, बास. आता ह्याला बाजूला सारण्याची नेमकी कसा हा स्ट्रेस बाजूला जाऊ शकतो ते सांगतो, किंवा हा स्ट्रेस घालवायचा कसा, त्याच्या काही स्ट्रॅटजी ज्या आहेत त्या आपण या ठिकाणी बघूयात. बघा, सगळ्यात पहिली गोष्ट की स्ट्रेस वाढण्याचं कारण आणखी की आपण आज अभ्यास करत नाही आणि जसजशी परीक्षा जवळ येते तसतसा तो स्ट्रेस वाढत वाढत जातो. त्यामुळे आपण काय केलं पाहिजे, आज आत्ता ताबडतोब आत्तापासूनच अभ्यासाला आपण सुरुवात केली पाहिजे. आपण अभ्यास सुरू केला पाहिजे. आपण हळूहळू का होईना प्रश्नांची उत्तरं पाठ करायला, गणितं सोडवायची प्रॅक्टिस करायला सुरुवात केली पाहिजे. तर आजपासून सुरुवात केली तरच सगळं होणार आहे. ज्यांनी अभ्यासाला सुरुवात नाही केली त्यांनी अभ्यासाला सुरुवात करा, प्रिपरेशन करा आणि अभ्यास करा, तुम्ही म्हणजे प्रयत्न करा.
नक्कीच सगळ्या गोष्टी होतील. दुसरी गोष्ट आहे ना, लास्ट मिनिट आपली जी काय आपण म्हणतो ना, मी परीक्षेच्या आदल्या दिवशी अभ्यास करेल, परीक्षा आणखी खूप जवळ आल्यावर अभ्यास करेल, तर या गोष्टी थोड्याशा आपण आता टाळल्या पाहिजेत. आणि रिव्हिजन करा जा. आणि काय होतं माहिती आहे का, प्रॉब्लेम एक होतं की आज वाचलं तर उद्या मी विसरतो किंवा दोन दिवसांनी मी विसरतो. तर एक काम करा, वाचा. आज वाचलं, आज समजा मी पाठांतर केलं संपूर्ण, आज समजा विज्ञान किंवा मराठी असेल, कुठला इतिहास असेल, या विषयाचं समजा जर मी आज पाठांतर केलं, उद्या तुम्ही दिलेला आहे वेळ विज्ञानला, समजा आज इतिहासाला दिला, इतिहासाचं पाठांतर केलं, उद्या वेळ आहे विज्ञानला, विज्ञानच्या प्रश्नांची उत्तरं पाठांतर केली, आणि परवा जर तुम्ही बघायला गेला तर विज्ञानची पाठ येतो तुम्ही इतिहासाची विसरलात. मग यासाठी काय करायचं, आज तुम्ही संपूर्ण दिवसभर इतिहासाचा अभ्यास केला ना, तर उद्या तुम्ही जर विज्ञानाचा अभ्यास करत असाल तर तो करण्याच्या एक तास अगोदर, सॉरी तो करण्याच्या अगोदर साधारणतः एक तास काल मी जो इतिहासाचा अभ्यास केला ते एकदा वाचून काढा, फक्त वाचून काढा, डोळ्याखालून जाऊ द्या, म्हणजे ते थोडंसं डबल तुमच्या मेमरीमध्ये छापलं जाईल, ते चांगल्या प्रकारे लक्षात राहील आणि ते तुम्ही विसरणार नाही, आणि थोडंसं ताण तणाव स्ट्रेस जो आहे तो कमी राहील आणि तुमचा कॉन्फिडन्स वाढेल की बाबा माझ्या लक्षात राहत आहे. ओके, त्याच्यानंतर एक फिजिकली आपण ॲक्टिव्ह राहणं खूप गरजेचं आहे आणि मेंटलीसुद्धा, मानसिकदृष्ट्या आणि फिजिकली. कधी कधी काय होतं, आजारपण येतं अचानकपणे, रात्र रात्रभर आपण जागतो, जागल्यामुळे मग आजारपण येतं आणि आजारपणामुळे मग अभ्यास अजूनच लांब जातो. त्यामुळं एकतर तुम्ही फिजिकली चांगले राहिले पाहिजे, त्यासाठी चांगल्या गोष्टी खाल्ल्या पाहिजेत आणि चांगली झोप घेतली पाहिजे. ओके, झोपसुद्धा आठ आठ ते सहा ते आठ तास तुमची झोप झाली पाहिजे. त्यामुळे सुद्धा, कारण झोप कमी झाली ना तरीसुद्धा स्ट्रेस वाढतो, कारण अभ्यास होत नाही, वाचलेलं लक्षात राहत नाही, त्यामुळे स्ट्रेस वाढणार. आणि जास्त जर झोप झाली तरी स्ट्रेस वाढतो, कारण जास्त झोपल्यामुळे पण अभ्यास होत नाही, बराच वेळ झोपण्यातच जातो. तर असं काही करू नका. आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, टाईम मॅनेजमेंट चांगलं करा, अभ्यासाचं नियोजन चांगलं करा, वेळापत्रक एक चांगलं बनवा आणि त्या वेळापत्रकाप्रमाणे तुम्ही अभ्यासाला लागा. आणि दुसरी गोष्ट, एक एक टेक्निक वापरा की पंचवीस मिनटं अभ्यास, पाच मिनटाचा छोटासा ब्रेक, परत पंचवीस मिनटं अभ्यास, पाच मिनटाचा ब्रेक, परत पंचवीस मिनटं अभ्यास, पाच मिनटाचा ब्रेक, ही स्ट्रॅटजी थोडीशी वापरा. सतत अभ्यास केल्यामुळे कदाचित काही मुलांना कंटाळा येऊ शकतो. ज्यांची कॅपॅसिटी जास्त आहे त्यांनी एक तास अभ्यास पंधरा मिनटं ब्रेक, एक तास अभ्यास पंधरा मिनटं ब्रेक, अशी सुद्धा स्ट्रॅटजी वापरली तरीसुद्धा चालू शकते. आणि डिस्ट्रिक्शन जे आहेत ते अवॉइड करा. टी व्ही असेल, मोबाईल असेल, यांच्यापासून थोडंसं दूर राहणं जरा गरजेचं आहे. यांच्यापासून दूर राहा. त्यांना म्हणा, दादांनो नमस्कार, आपण थेट भेटूयात अठरा मार्चला, सतरा मार्चला पेपर संपेल, अठरा मार्चपासून आपण एन्जॉय करू, असं मोबाईलला सांगा. कारण याच्यामुळे स्ट्रेस कसा वाढतो, आपण मोबाईल उघडतो, कुठेतरी रील बघतो, पहिली रील बघितली वा छान आहे, दुसरी बघतो छान आहे, तिसरी बघतो छान आहे, धडाधड बोटं अशी वर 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 ढकलली जातात आणि वेळसुद्धा असा धडाधड एक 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 मिनटं जाऊन दोन तीन तास कधी जातात समजत नाही. आणि मग वाटतं बापरे एवढा वेळ माझा गेला, आता काय होणार, माझा अभ्यास तर राहिला मागं. त्यामुळं मग स्ट्रेस आणखी वाढतो. त्यामुळं मोबाईल ही काही डिस्ट्रॅक्शन जे आहेत त्यांना थोडंसं बाजूला सारा आणि थोडंसं मेडि मेडिटेशन करा. सकाळी उठल्यानंतर थोडंसं शांत बसा, ध्यानधारणा करा, श्वास आत घ्या, श्वास बाहेर सोडा, त्या श्वासावरती लक्ष केंद्रित करा. थोडंसं मेडिटेशन थोडं जे आहे ते सकाळी रोज केलं पाहिजे. अभ्यासाला बसण्याच्या अगोदर पाच मिनटं थोडंसं शांत बसलं पाहिजे. घरामध्ये जिथं शांत जागा आहे त्या ठिकाणी तुम्ही अभ्यास केला पाहिजे. ठीक आहे, तर या सगळ्या गोष्टी आहेत. आणखी एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या की पॉझिटिव्ह राहा, बी पॉझिटिव्ह. मला परीक्षा चांगली जाणार आहे, मी प्रयत्न करत आहे, मी अभ्यास करत आहे, त्यामुळं मला परीक्षा चांगली जाणार आहे जाणार आहे. आत्तापर्यंत तुमची काय सिच्युएशन होती, आतापर्यंत तुम्हाला कमी कमी मार्क मिळत असले, आतापर्यंत एखाद दुसरा विषय जात असला, आतापर्यंत तुमच्या अपेक्षेपेक्षा कमी मार्क पडत असले, शाळेतल्या शिक्षकांनी नावं ठेवले असतील, पालकांनी नावं ठेवले असतील, समाजाने नावं ठेवले असतील, तरीसुद्धा घाबरायचं नाही. पुन्हा एकदा नव्या उमेदीने, नव्या ऊर्जेने आपल्याला अभ्यासासाठी झटायचं आहे. एक बघा कविता आहे, ती कविता बघा, तिच्यामध्ये काय आहे की विझलो जरी आज मी, हा माझा अंत नाही, पेटेल उद्या नव्याने, हे सामर्थ्य नाशवंत नाही. बघा मित्रांनो, आज जरी सिच्युएशन वाईट असली तरी येणारा काळ जो आहे तो चांगला असणार आहे, पण त्याच्यासाठी आजपासून आत्तापासून मेहनत घ्यायला सुरुवात केली पाहिजे, पॉझिटिव्ह राहिलं पाहिजे. सकारात्मक राहणं हेच एक महत्त्वाचं महत्त्वाची एक टिप्स आहे. सकारात्मक राहणं एक महत्त्वाची ऊर्जा मिळते तुम्हाला सकारात्मक राहिल्यामुळं, आणि ही ऊर्जा तुम्हाला प्रेशरपासून, ताणतणावामधून, डिप्रेशनमधून बाहेर काढेल. तुमच्या स्वतःला डिप्रेशनमधून तुम्ही स्वतःच बाहेर काढू शकता. कोणीतरी येईल आणि मला या डिप्रेशनमधून बाहेर काढेल नाही, स्वतः जर ठरवलं ना तर तुम्ही या डिप्रेशनमधून बाहेर पडाल, या ताणातून, या स्ट्रेसमधून बाहेर पडाल, अन्यथा नाही. तर धन्यवाद मित्रांनो. बोलताना मला जराशी अडचण येते, माहिती आहे तुम्हाला की गेल्या काही दिवसांपासून तब्येत खराब आहे, छोटंसं ऑपरेशन झालं इथं, त्यामुळं बोलताना उच्चार एवढे माझे स्पष्ट नसतील आले, परंतु माझ्या भावना नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचल्या असतील. आणि एक इम्पॉर्टंट गोष्ट, महत्त्वाच्या प्रश्नपत्रिका बघा, बोर्डाच्या परीक्षेची जर तुम्हाला तयारी करायची असेल तर त्या अनुषंगाने महत्त्वाच्या प्रश्नपत्रिका अभ्यासल्या पाहिजेत, महत्त्वाच्या नोट्स अभ्यासल्या पाहिजेत. या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी सर्व महत्त्वाच्या प्रश्नपत्रिका, महत्त्वाच्या नोट्सच्या लिंक तुमच्यासोबत शेअर करत आहे. त्यावर क्लिक करून तुम्ही त्या बोर्डाच्या प्रश्नपत्रिका बघा, नोट्स बघा. आणि एक इम्पॉर्टंट अपडेट, एक खुशखबर तुम्हाला जाता जाता देऊन जातो. ती खुशखबर अशी आहे की आपला एक कोर्स आहे, तुम्हाला माहिती आहे, जो आपण आपल्या ॲपवर बनवला आहे. ॲपचं नाव आहे Creative Math Marathi. गणित आणि इंग्लिश विषयाचा तो स्पेशल, नाही सॉरी गणितच विषयाचा, गणित भाग एक आणि गणित भाग दोनचा स्पेशल कोर्स आहे. कारण कमी दिवसामध्ये जास्त अभ्यास झाला पाहिजे, त्यासाठी त्या कोर्समध्ये आपण इम्पॉर्टंट गणितच ॲड केलेले आहे. प्रत्येक प्रकरणावर तीन चार व्हिडिओ आहेत आणि त्या व्हिडिओमध्ये आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला आलेली जी काही महत्त्वाची गणितं आहे त्या गणितांवर चर्चा केलेली आहे. हा कोर्स तसा चारशे नव्याण्णवला आहे, पण परीक्षा जवळ आले, वेळ खूप कमी आहे, म्हणून तो कोर्स चारशे नव्याण्णवच्या ऐवजी तुम्हाला फक्त एकशे नव्याण्णव रुपयाला मिळणार आहे. एकशे नव्याण्णव रुपयाला रुपयाला आज तर आजकाल मोबाईलचा रिचार्ज पण मिळत नाही, पण हा कोर्स तुम्हाला एकशे नव्याण्णववर मिळेल. हा कोर्स तुम्हाला कुठे मिळेल? आपल्या ॲपवरती. ॲपची लिंकसुद्धा व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहे.
किंवा तुम्ही गुगल प्ले स्टोअरला जाऊन Creative Math Marathi type करा आणि तिथे तुम्हाला तो ॲप जो आहे तो डाउनलोड करता येईल. तो ॲप डाउनलोड करा आणि त्यावरती तिथे I am interested म्हणून येईल, त्यावर क्लिक केलं ना तर तुम्हाला व्हॉट्सअपला मेसेज जातो. व्हॉट्सअपला मेसेज गेल्यानंतर व्हॉट्सअपच्या त्या मेसेजच्या लिंकवर क्लिक केले की तिथे तुम्ही पेमेंट केला ना की ऑटोमॅटिकली तुम्ही आपल्या या कोर्समध्ये एनरोल व्हाल. ठीक आहे, तर तो कोर्ससुद्धा तुम्ही नक्कीच परचेस करा, त्याचा तुम्हाला खूप फायदा होईल. तर बाय मित्रांनो, धन्यवाद.